राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Bhingar भागातील चांदबिबी महाल येथील ऐतवारनाथ बाबागड येथे रविवार दिनांक 24 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजता ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य, नमो बहुउद्देशीय संस्था आणि म्युझिक लव्हर्स ग्रुपच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आंबावड, चिंचा, औदुंबर, पिंपळ, आवळा आदी झाडांच्या रोपांचं वृक्षारोपण डॉक्टर अनिल करांडे, पत्रकार धीरज लांडगे, मंगेश केवळ, डॉक्टर राजेंद्र थोरात, महेश केवळ, पत्रकार डॉक्टर संजय वायकर यांच्या हस्ते करण्यात आले. वृक्षारोपण ही काळाची गरज असून नागरिकांनी त्याचे महत्त्व लक्षात घेतले पाहिजे. विविध वृक्षांची लागवड करून निसर्गाचा समतोल राखण्याचे काम प्रत्येक व्यक्तीनं केलं पाहिजे, असे प्रतिपादन यावेळी डॉक्टर अनिल करांडे यांनी केले आणि पुढील काळात साधारण 10,000 वृक्ष लावण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. ग्रामीण पत्रकार संघ आणि नमो संस्थेच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल त्यांनी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं संस्थेचे आभार मानले.